पण अफजल कुठं म्हणलं पी एस I
हा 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 असू द्या, ते जास्त शिक्षण झालं असेल त्या पी एस आयचं.
जिल्हा कलबुर्गी जिल्हा, राज्य कर्नाटक.
हा हा असं आहे का?
मी त्यांना सांगितलं, ಎಲ್ಲರ ಬೋರ್ಡ್ ಯಾವರು ಕೊಡಲ್ಲ, ಎಕ್ಕಡವೇಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯ ಹೊಡೆಯಲ್ಲ, ಕರ್ನಾಟಕ ಎಲ್ಲರ ಬೋರ್ಡ್ ಸೌಕರ್ಯದಲ್ಲಿ ಮಾಡಲ್ಲ, ಯಾವ ಯಾವರು ಕುಡದಲ್ಲಿ ಹೋಗೋದಲ್ಲಿ म्हणलं, ಯಾನಿಲ್ಲ ಬೋರ್ಡ್ ಕೂಡ ಬಂದ್ ಮಾಡಲ್ಲ, ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿಲ್ಲ ನಡಿ.
हम्म. हा.
ಮುಖ ಕನ್ನಡ सांगितलं त्याला एस पीला बोललो मी, लावा मग सांगितलं कुठं लावायचे ते.
काय म्हणलं नेमकं काय, मला काय कळलं नाही. हा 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 हा
आमचे मुख्य काय म्हणला, एस पी म्हणला, एस पी अधिकारी गुलबर्ग्याचा, लावा म्हणलं तुम्हाला कुठं लावायचे
हा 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 हा
लावा. पण तरी काय म्हणते, कर्नाटक महाराष्ट्र करू नका, महाराष्ट्र एवढा करायचं नाही, कर्नाटक महाराष्ट्र बोर्ड लावा, बोर्ड आपल्या काय नाही, पण कर्नाटक महाराष्ट्र म्हणत नाही, कन्नड आणि महाराष्ट्र हां एवढं फक्त म्हणत नाही.
हा कर्नाटक. हा एवढा करेक्ट. हा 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 हा
त्यांचं ते सांगितलं आहे, कर्नाटक महाराष्ट्र म्हणत नाही.
हम्म हम्म बर बर.
तुम्हाला बोर्ड नको नाही, बोर्ड पुन्हा भारतामध्ये लावाय कन्नड, तुम्हाला कोण नको म्हणत नाही.
हम्म हम्म हम्म
हां बोर्ड गाडी लावा बोर्ड, नाही तर काय नको नाही लावणार.
हम्म हम्म नाही, कसं आहे, कन्नडा पण आणि मराठी पण तशा प्राचीन भाषा आहेत, जुन्या भाषा आहेत.
होय, पण लाव ही लांब ओळखी त्याची, कर्नाटक लांब ओळखी.
हा, हे लांबून ओळखतात. आता आमच्या हॉटेलवर बघा, मराठी पण आहे, कन्नड पण आहे आणि तेलुगू पण आहे. ते वाचा बरं काय लिहिलंय तिथं कन्नडमध्ये.
बरोबर आहे. हे ಎಲ್ಲ ಹೋಗಿ ಹೋಟೆಲ್ ಯಾವರು ಕೊಡಿ, ಎಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ಜಿಲ್ಲಾ ಹೋಗಿ ಹತ್ತು ಅನ್ನಕ್ಷತ್ರ ಮಂಡಳಿ ಅವರು ಕಾರ್ಯಾಲಯ ಹೋಗಿಲ್ಲ ನಡೆಯಲ್ಲ.
हा, ಎಲ್ಲ ಹೋಗಿ हॉटेल यावे कर्नाटका. हा
ಹ್ಞೂ ಅನ್ನಕ್ಷತ್ರ ಮಂಡಳ ಕನ್ನಡ आमच्या आहे, कन्नड भाषेमधून.
हा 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 हा
हां म्हणजे अन्नदान करण्यासाठी ही पाटी आहे आमच्या कन्नड भाषेमध्ये आहे.
बर बर. हा हा हा
हां आणि तुमचं मराठीमध्ये इथं पाटी आहे माझ्याकडे.
हम्म ती वाटी तुमची.
हां हे तुमचं मराठी आहे.
तर मग मामा काय तुम्ही दर्शन वगैरे व्यवस्थित घ्या. तुम्हाला काय अडचण वगैरे आली तर आपलं काय मंदिरापासून हॉटेल जवळच असं बघायला गेलं तर लय लांब नाही. तुम्ही हक्काने इथं तुमचं हक्काचं एक ठिकाण म्हणून तुम्ही इथं तुम- तुमची इथं आपण चहा पाण्याची, जेवायची, नाश्त्याची वगैरे सोय केलेली आहे. जर मुक्काम प- तुम्हाला इथे टाकायचं असेल टाकू शकता. राहण्याची सुद्धा आपण सोय इथे केलेली आहे. काय तुम्हाला टेन्शन नाही, बिनधास्त तुम्ही तुम्ही कर्नाटकचा असो किंवा तेलंगणाचा असो किंवा आंध्राचा असो किंवा मलयाळ कुठलं आपलं ते <laughs> केरळचा असो, कुठल्या पण राज्यातला असो, या देवीसाठी सर्वजण एकच आहेत.
राज्य राज्य एकच आहे. हा राज्य हो हो हां
हा, त्यासाठी मग त्यामध्ये आपण काय भेदभाव तर काय त्या गोष्टीचा आपण करत नाही तसा.
बरोबर,
आपण सगळे देवीचे भक्त एकच आहेत म्हणून एक हिंदू म्हणून आपण एकच आहेत, बरोबर आहे.
सगळे एकच आहे. पहिले. हो.
हा, त्यामुळे पण आपले जे भाविक भक्त आहेत आता येणारे तुळजापूरला, हे वातावरणामुळे कसं आहे, अन्नछत्र वगैरे कुठे मिळत वगैरे नाही का, राहण्याची वगैरे सोय होत नाही. तुम्ही बिंदास हॉटेल एम एच पंचवीस Rajeshahi Thaatला या. आपलं हॉटेल आहे अक्कलकोट नवदुर्ग नवदुर्ग रोडवरती सीएनजी पेट्रोल पंपापासून पाचशे मीटर अंतरावर. तुम्ही इथे या, तुमची जेवणाची, चहा पाण्याची, नाश्त्याची, राहण्याची आपण सोय इथे करत आहोत. धन्यवाद.